प्रकार पहिला मसाला दूध. मसाला दूध बनवण्याआधी दुधाचा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये दहा बारा काजू घेतले. मध्यम गॅसवरती हे काजू आपल्याला भाजून घ्यायचे. त्यासोबतच पंधरा ते वीस बदाम घ्यायचे. मध्यम गॅसवरती काजू बदाम छान भाजून घेतले. आता काजू बदाम एक मिनिटभर परतून झाले की त्यात दहा बारा पिस्ते टाकून घ्यायचे. हे जे आपले नॉर्मल पिस्ते असतात तेच पिस्ते इथे वापरलेत. आता हे मिनिटभर परतून घेऊ. हे पहा, इथे काजू बदाम पिस्ते छान भाजून झालेत. हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. आता याच्यात दोन हिरवी विलायची म्हणजेच वेलदोडे टाकायचे. त्यासोबतच दोन चमचे साखर टाकून घेतली आहे. साखर तुम्ही इथे थोडी जास्तही वापरू शकतात. त्यासोबत जायफळ आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे. तर साधारण अर्धा चमचा भरेल एवढी जायफळची जी पावडर असते किंवा पूड असते ती आपल्याला टाकून घ्यायची. त्यासोबत दहा ते बारा केशरच्या काड्या इथे टाकून घेतल्या. आता हे मिक्सरमधनं आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत अगदी छान बारीक मी हा मसाला वाटून घेतलाय. आता आपला मसाला तयार झालाय. आता आपण मसाला दूध बनवून घेऊ. त्यासाठी एका भांड्यात एक ग्लास दूध घेतलं. दूध आपल्याला गरम करून घ्यायचंय. दूध उकळत असताना त्यातच एक चमचा साखर टाकून घेतली. साखर आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची. त्यासोबतच एक चमचा हा जो आपण दुधाचा मसाला बनवून घेतलाय तो टाकायचा. आता हा मसाला टाकल्यानंतर हे दूध चांगलं उकळू द्यायचंय. साधारण पाच मिनिटं तरी आपल्याला मध्यम गॅसवरती दूध छान उकळून घ्यायचंय. तर हे पहा, दुधाला आता उकळी फुटली आहे. आता असंच हे दूध आपल्याला पाच मिनिटं उकळून घ्यायचं. पाच मिनिटानंतर दूध थोडंसं घट्ट होईल आणि केशर टाकलेलं असल्यामुळे दुधाचा रंगसुद्धा बदलेल. तर इथे आपलं हे मसाला दूध तयार झालंय. पावसाळ्यामध्ये हे मसाला दूध अतिशय छान पौष्टिकही असतं, चवीला छान लागतं, त्यामुळे लहान मुलंसुद्धा आवडीने पितात. तसंच यात आपण बरेचसे ड्रायफ्रूट टाकलेले असल्यामुळे जे पावसाळ्यातील बारीक सारीक आजार असतात ते सुद्धा हे दूध प्यायल्याने दूर राहतात. तर मग हे असं गरमागरम मसाला दूध सर्व करा. त्याच्यावरती छान पिस्ते, काजू बदाम याचे काप टाकले तरीसुद्धा चालेल. आता पाहू प्रकार दुसरा, ती म्हणजे डलगोना कॉफी. त्यासाठी एका बाउलमध्ये दोन चमचे कॉफी पावडर घेतली, जी आपली इन्स्टंट कॉफी पावडर असते तीच इथे वापरली आहे. त्यासोबतच तीन ते चार चमचे साखर घ्यायची आहे. पिठी साखर नाही, आपली नॉर्मलच साखर घ्यायची. आता याच्यात आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर इथे मी दोन तीन चमचे गरम पाणी टाकून घेतलंय. इथे थंड पाणी वापरू नका, थोडंसं कोमट पाणी असतं किंवा गरम पाणी असेल तेच वापरा.
आता पाणी टाकल्यानंतर हे आपल्याला एखाद्या विस्करच्या साहाय्याने किंवा चमच्याने असं फेटून घ्यायचं आहे. हे फेटत राहायचं आणि फेटत असतानाच तुम्हाला दिसेल की हे छान घट्ट असं होईल आणि क्रीमी तयार व्हायला लागेल. साखर हळूहळू वितळते आणि छान क्रीमी हे तयार होतं. तर हे पहा, इथे मी साधारण दोन तीन मिनटं हे फेटून घेतलं. फेटल्यानंतर हे असं थोडंसं घट्ट झालं आहे. आता पुन्हा याच्यात एक चमचा गरम पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यानंतर हे पुन्हा फेटायचं आहे. तर सुरुवातीपासून आतापर्यंत साधारण पाच मिनटं हे मी फेटून घेतलं आहे. फेटण्यासाठी विस्करचा किंवा आपला काटे चमच्याचा वापर केला तरी चालेल किंवा मग आपली जी चहासाठीची गाळणी असते तिचा वापर केला तरी चालेल. तर एक पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकतायत हे अगदी असं क्रीमी झालेलं असतं. आपण केकवरती लावण्यासाठी कसं व्हिप क्रीम बनवतो तर तसं याचं टेक्स्चर तयार झालेलं असतं. आणि हे तुम्ही जर चमच्यात घेतलं तर ते चमच्यातून असं खाली पडत नाही. इथपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं असतं. तर आपलं हे क्रीम तयार आहे. आता आपण कॉफी बनवून घेऊ. तर त्यासाठी ग्लासमध्ये मी हे गरम दूध घेतलं आहे. दुधात तुम्ही साखर टाकून सुद्धा उकळून घेऊ शकतात. आता एक ग्लास गरम दुधात एक चमचा हे जे आपण कॉफीचं क्रीम तयार करून घेतलेलं होतं ते टाकून घेतलं किंवा मग आपल्या आवडीप्रमाणे आपण हे क्रीम टाकू शकतो. तर असं छान सुंदर हे क्रीम टाकून छान डेकोरेट करायचं म्हणजे आपली ही सुंदर अशी डलगोना कॉफी तयार होते. फक्त ही पीत असताना हे जे क्रीम आहे हे या दुधात एकजीव करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने. तर हे पहा, हे ग्लासवरती मी असं क्रीम छान पसरून घेतलेलं आहे. आता हे पसरून घेतल्यानंतर तुम्ही इथे डेकोरेट करण्यासाठी कॉफी पावडर म्हणा किंवा चॉकलेट चिप्स म्हणा किंवा मग आपण जे चॉकलेट किसून टाकलं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपली ही डलगोना कॉफी इथे तयार झाली आहे. गरम गरम दूध इथे वापरा म्हणजे ही खूप छान टेस्टी अशी कॉफी तयार होते. आता पाहू प्रकार तिसरा, तो म्हणजे गवती चहा आणि आलं घालून केलेला चहा.
चहा बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यात दीड कप पाणी घेतलंय. मला इथे दोन कप चहा बनवायचा आहे, त्यासाठी मी इथे दीड कप पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला आधी उकळून घ्यायचंय. पाण्याला पूर्णपणे उकळी आली की मगच आपल्याला बाकीचे जे आपले जिन्नस आहेत ते इथे टाकायचे आहेत. तर आता पाणी उकळायला लागलंय. आता याच्यात मी गवती चहा टाकून घेतली आहे. साधारण दोन चमचे एवढी ही गवती चहा आहे दोन कपासाठी. त्यानंतर थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे. अर्धा ते एक चमचा भरेल एवढं आलं याच्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पाणी इथे पूर्णपणे उकळलेलं आहे. आता याच्यात आपल्याला चहा पावडर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी दोन कप चहासाठी चार छोटे चमचे चहा पावडर टाकून घेतली आहे. आता ही चहा पावडर इथे थोडी जास्त टाकली कारण आपल्याला इथे अगदी कडक आणि ज्याला आपण फक्कड चहा म्हणतो तसा बनवायचा आहे.
तर इथे मी चार चमचे चहा पावडर टाकून घेतलेले आहे आणि चहा पावडर टाकल्यानंतर आपल्याला हे पाणी एक दोन तीन मिनिटं उकळून घ्यायचंय. चहाची क्वांटिटी कमी आहे त्यामुळे हे पाणी दोन मिनिटं उकळलं तरी सुद्धा पुरेसं होतं. आपण जे दीड कप पाणी घेतलं होतं ते जवळपास एक ते सव्वा कप होईल इथपर्यंत आपण हे उकळून घ्यायचंय. तर हे पहा, हे जे चहाचं पाणी आहे ते अगदी छान आता उकळलेलं आहे आणि थोडंसं घट्ट झालंय. आता याच्यात मी दूध टाकून घेते. दूध टाकताना आपल्याला गरम दूध इथे वापरायचं आहे, थंड दूध वापरायचं नाही, नाहीतर चहाची चव बिघडते. तर इथे मी सव्वा कप गरम दूध टाकून घेतलेलं आहे. दूध टाकल्यानंतर हे छान एकजीव करायचंय. आता आपण जेव्हा ही चहाचं पाणी उकळतो तेव्हा सुद्धा ते कमी होतं, आटतं आणि त्यानंतर दूध टाकल्यानंतर पुन्हा आपण थोडा वेळ उकळून घेतो तर तेव्हा सुद्धा हा चहा थोडासा कमी होतो. तर त्यामुळे दोन कप चहासाठी मी दीड कप पाणी आणि सव्वा कप दूध घेतलंय. हे अगदी परफेक्ट प्रमाण होतं. आता याच्यात मी साखर टाकून घेतली. साखर सगळ्यात शेवटी टाकायची आहे. तीन चमचे मी इथे साखर टाकून घेतली आहे. पण आपल्याला किती गोड आवडतं त्या अंदाजाने आपण साखरेची क्वांटिटी कमी जास्त करू शकतो. तर एक तीन चार मिनिटं फक्त आपल्याला आता ही चहा उकळून घ्यायची आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकताय की आपण अगदी जशी हॉटेलमध्ये चहा मिळते घट्ट, तशी घट्ट चहा घरच्या घरी इथे तयार झालेली आहे. चहाची चव वाढवण्यासाठी तुम्ही अजून याच्यात तुळशीची पानं किंवा मंजिऱ्या सुद्धा ॲड करू शकता किंवा मग कुठलाही चहाचा मसाला तुम्ही याच्यात ॲड करू शकता.
प्रकार चौथा, गुळाचा चहा.
इथे मी भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे. दोन कप मला चहा बनवायचा आहे, त्यासाठी एक कप पाणी घेतलंय. आता हे पाणी आपल्याला व्यवस्थित उकळू द्यायचंय. पाणी उकळत असतानाच मी याच्यात एक वेलदोडा टाकून घेतलाय किंवा मग आपल्याकडे वेलची पूड असेल तर ती टाकली तरी सुद्धा चालेल. त्यासोबतच इथे मी आलं किसून घेते. तर साधारण अर्धा चमचा भरेल एवढा आल्याचा किस आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे. आता हे पाणी थोडंसं उकळायला लागलं की मग आपल्याला याच्यात चहा पावडर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी दोन कप चहासाठी दोन चमचे चहा पावडर टाकून घेतली आहे. चहा पावडर टाकल्यानंतर आपल्याला हे जे चहाचं पाणी आहे ते व्यवस्थित उकळू द्यायचंय. एक दोन मिनिटं हे पाणी आपल्याला फक्त उकळून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय हे जे पाणी आहे ते पूर्णपणे उकळलेलं आहे आणि थोडीशी त्याची क्वांटिटी कमी झाली आहे. आता आपल्याला याच्यात दूध टाकून घ्यायचंय. तर नेहमीप्रमाणे याच्यात मी एक ते सव्वा कप दूध टाकून घेतलेलं आहे. तर इथे चहाला छान उकळी फुटलेली आहे आणि चहा पूर्णपणे उकळल्यानंतर आपल्याला याच्यात गूळ पावडर टाकून घ्यायची आहे. तर कोणतीही केमिकल विरहित ऑर्गॅनिक गूळ पावडर आपण इथे वापरू शकतो. गूळ पावडर वापरल्यामुळे आपला गुळाचा चहा सुद्धा इथे अजिबात फाटत नाही. तर जेव्हाही गूळ पावडर आपण चहामध्ये टाकतो तर तेव्हा गॅसची जी फ्लेम आहे ती आधी अगदी कमी करायची. मग दोन कपासाठी मी इथे दोन चमचे गूळ पावडर टाकून घेतली आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने सगळं एकजीव करायचं.
हे सगळं एकजीव झालं की नंतर गॅसची फ्लेम मिडियम किंवा हाय करायची आणि अगदी एक मिनटं किंवा तीस ते चाळीस सेकंद फक्त आपल्याला हा चहा उकळून घ्यायचा आहे. चहा आपण आधी उकळून घेतलेला होता, त्यामुळे आता खूप जास्त उकळण्याची गरज पडत नाही. तर इथे मी गूळ पावडर टाकल्यानंतर अगदी एक मिनटं फक्त हा चहा उकळून घेतला आहे आणि लगेच गॅस बंद केलेला आहे. आणि अशा प्रकारे अगदी आरोग्यदायी असा गुळाचा चहा इथे तयार झालेला आहे.
आणि आता प्रकार पाचवा, तुळस मंजिऱ्या घालून केलेला चहा. हा चहा बनवण्यासाठी इथे एका भांड्यात एक कप पाणी घेतलंय. हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचंय. दोन कप चहा बनवण्यासाठी एक कप पाणी इथे वापरलंय. आता पाणी चांगलं उकळलं की मग याच्यात आपल्याला दोन तीन ज्या तुळशीच्या मंजिऱ्या असतात त्या टाकायच्या आणि पाच सहा तुळशीची पानं टाकून घ्यायची. त्यासोबतच दोन चमचे गवती चहा मी इथे बारीक चिरून टाकून घेतलाय. आता हा गवती चहा आणि तुळशीच्या मंजिऱ्या ह्या पाण्यात दोन मिनटं चांगल्या उकळून घ्यायच्या. तो अर्क पाण्यात उतरला की त्यानंतर त्यात दोन चमचे चहा पावडर टाकून घेतली, दोन टीस्पून. आता चहा पावडर टाकल्यानंतर हे पुन्हा दोन तीन मिनटं चांगलं उकळून घ्यायचं. हे पहा, थोडंसं घट्ट झाल्यासारखं वाटलं की त्यानंतर याच्यात आपल्याला दूध टाकायचं आहे. तर मी इथे एक कप गरम करून घेतलेलं दूध वापरलंय. इथे म्हशीचं दूध वापरलंय, तुम्ही हवं तर गाईच्या दुधाचाही बनवू शकतात. फक्त गरम दूध वापरायचं. दूध टाकल्यानंतर मग याच्यात दोन चमचे साखर टाकून घेतले किंवा आपल्या आवडीप्रमाणे साखर टाकायची आहे. आता हे चांगलं एकजीव करायचं आणि दोन तीन मिनटं हा चहा उकळू द्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने याला दोन तीन वेळा छान उकळून घेतला की मग गॅस बंद करायचा आणि आपला हा गरमागरम अगदी घट्ट असा मंजिरा घालून केलेला चहा तयार आहे.